मित्रांनो नमस्कार, अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. चक्रीवादळाची तीव्रता आणखीनच वाढणार आहे. राज्यामध्ये येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो. वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे. कोणकोणते जिल्हे त्यामध्ये म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या चक्रीवादळाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळू शकतो याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि सोबतच बघूयात आज रात्री म्हणजे 24 मे रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज सुद्धा आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी राज्यावर जे चक्रीवादळाचा जो प्रभाव आहे हा कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला गेल्या 5-6 दिवसापासून बघायला मिळत आहे. परंतु याची तीव्रता येत्या 2-3 दिवसामध्ये आणखीनच तीव्र होण्याची शक्यता आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल. जर आपण उद्या म्हणजेच 25 मे रोजीचा जर रडार मॅप बघितला तर यामध्ये तुम्ही बघू शकता पश्चिम महाराष्ट्र आणि किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला या चक्रीवादळामुळे बघायला मिळत आहे. त्यानंतर सोबतच मराठवाडा आणि विदर्भामध्ये सुद्धा या चक्रीवादळाचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर 26 मे दरम्यानचा जर अंदाज आपण बघितला तर याची तीव्रता आणखीनच वाढणार आहे. म्हणजेच या चक्रीवादळाखालचा जो प्रदेश आहे हा आणखीनच तो व्यापणार आहे. म्हणजेच संपूर्ण किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर मुंबईपासून ते दक्षिणेकडे रत्नागिरी, कोल्हापूर, गोव्यापर्यंत, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा आसपासचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट बहुतांश परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, हा रडार 26 मे रोजीचा आहे. त्यानंतर 27 मे दरम्यानचा जर अंदाज बघितला म्हणजेच या चक्रीवादळाची अपडेट आपण बघितली तर 27 मेच्या दरम्यान सुद्धा याची तीव्रता तितकीच राहणार आहे, परंतु या चक्रीवादळाखालचा जो प्रदेश आहे हा कमी होणार आहे. म्हणजेच याची दिशा आहे ही समुद्राकडे होताना आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच मुंबईपासून त्यानंतर कल्याण व डोंबिवली, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर याच्या प्रभावाखाली आपल्याला बघायला मिळेल. परंतु जो विदर्भ मराठवाड्याचा परिसर असणार आहे या भागामध्ये चक्रीवाऱ्यांची स्थिती बघायला मिळत आहे. त्यानंतर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत दिनांक 27 मेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर सोबतच उत्तरेकडे सुद्धा याचा प्रभाव कमी अधिक प्रमाणामध्ये बघायला मिळत आहे. म्हणजेच हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर 28 मेच्या दरम्यान जर बघायचं झालं तर चक्रीवादळाची स्थिती निवळत चाललेली आहे, म्हणजेच याचा प्रभाव कमी होत चाललेला आहे. परंतु तरीसुद्धा 28 मेच्या दरम्यान मुंबई, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये याचा प्रभाव कायम असणार आहे. म्हणजेच तुम्ही जर उद्यापासून किंवा आजपासून जरी पकडलं 24 मे ते 28-29 मेपर्यंत या चक्रीवादळाचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र कोकण किनारपट्टीवरती कायम असणार आहे. परंतु 25, 26, 27 याचा प्रभाव अधिकच तीव्रता याची वाढलेली आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच जोरदार ते मुसळधार पावसासह वादळी वारे सुद्धा या परिसरामध्ये चक्रीवादळामुळे बघायला मिळतील. तर ही होती संपूर्ण चक्रीवादळाची अपडेट, म्हणजेच कोणकोणत्या भागामध्ये चक्रीवादळाचा प्रभाव दिनांक 25 मे पासून ते 29 मे पर्यंत बघायला मिळू शकतो. त्यानंतर आता जर आपण बघितलं म्हणजेच 24 मेचा जर आपण अंदाज बघायला घेतलं म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान कुठे कुठे पावसाचे संकेत बघायला मिळतील हे आपण आता सविस्तररित्या बघूया. तत्पूर्वी तुम्हाला माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल मित्रांनो, या ठिकाणी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान सुद्धा राज्यावरती चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम असणार आहे. अगदी विदर्भापासून ते कोकण किनारपट्टीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीखाली आपल्याला बघायला मिळत आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये संपूर्ण राज्यभर पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. यामध्ये खास करून जो पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा परिसर असणार आहे, म्हणजेच यामध्ये बघूया आपण पुणे, अहमदनगर, सातारा, अकलूज. सविस्तर जर गावे जर बघायचं झालं, पुणे, दौंड, बारामती, सातारा, वडूज, कराड, विटा, खेड, अहमदनगर, जुन्नर या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच गोरेगाव, रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, कोल्हापूर, कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, कराड आणि विटा या दरम्यानच्या परिसरामध्ये संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढलेला आहे, म्हणजे सावंतवाडी, बेलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे जर आपण बघायचं झालं म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जर उत्तरेकडचा परिसर बघायचं झालं, यामध्ये कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक, वाडा, पालघर, डहाणू या दरम्यानच्या परिसरामध्ये रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर जर बघितला, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, पाचरा या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. काही परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत या परिसरामध्ये असणार आहेत, म्हणजे जालना, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड आणि सिल्लोड.
त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने जर बघायचं झालं म्हणजेच सोलापूर आहे, तुळजापूर, त्यानंतर पंढरपूर, बार्शी, इंदापूर, इंदी, जत, वैजापूर, पेठ, लातूर, अहमदपूर, उदगीर, परळी, कैज या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळतील. सोबतच वादळी वारे या परिसरामध्ये सक्रिय राहण्याचे संकेत आहेत. त्यानंतर अहमदपूर, नांदेड, वाघला, परळी, माजलगाव, सैलू, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार या दरम्यान परिसरामध्ये आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. चिखली, बुलढाणा, जालना, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, यवतमाळ, कारंजा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, वाशिम हा जेवढा पण विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये सुद्धा मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. वाऱ्याची परिस्थिती ही कमीच राहील, परंतु पावसाचे संकेत या भागामध्ये असणार आहेत. त्यानंतर पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, वर्धा, आर्वी, कोंढाली, नागपूर, भंडारा, देसाईगंज, गडचिरोली आणि चंद्रपूर हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या दरम्यान परिसरामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये पूर्वेकडून वाऱ्यांचा पुरवठा होत असल्याने या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणामध्ये पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. परंतु दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे. तशी अपडेट आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच होती. परंतु जास्त करून जर आपण बघायचं झालं तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या दरम्यानच्या भागामध्ये पावसाचा जोर जरा जास्तच आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीतच आपण या व्हिडिओमध्ये चक्रीवादळाची परिस्थिती जाणून घेतली. सोबतच आज म्हणजे 24 मे रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा हवामानाचा थोडक्यात अंदाज सुद्धा जाणून घेतलेला आहे. तर हा होता संपूर्ण राज्याचा हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायचे आहे. धन्यवाद.